कुठल्याही आजी-माजी मंत्र्यांकडून हनी ट्रॅप प्रकरणाची तक्रार नाहीये. काँग्रेस नेते नाना पटोलेंच्या आरोपांवर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलंय. ना हनी ना ट्रॅप, नाना पटोले आमच्यापर्यंत तुमचा बॉम्ब आलाच नाही. हनी ट्रॅपमध्ये नेमकं कोण फसलं असा सवाल फडणवीसांनी विचारलाय.
अध्यक्ष महाराज, माझ्याजवळ पेन ड्राईव्ह पण आहे, मला ते दाखवायचं नाही आहे, तो विषय नाही आहे अध्यक्ष महाराज. मला कोणाचं चरित्रहरण करायचं नाही आहे. सरकार साधं निवेदन करायला तयार नाही अध्यक्ष महाराज. काल मी तुम्हाला म्हटलं संध्याकाळपर्यंत नाही देणार सरकार, पण काय चाललेलं आहे अध्यक्ष महोदय की या पद्धतीचं कृत्य मंत्रालय, नाशिक, ठाणे या सगळ्या ठिकाणी याचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज. आणि सरकारने याला तुम्ही आदेश द्या अध्यक्ष महाराज, तुमचा अपमान कोणी करत असेल अध्यक्ष महाराज सरकारच्या वतीने तर आम्ही सहन करणार नाही अध्यक्ष महाराज. पण अध्यक्ष महाराज, जे काही चाललेलं आहे ते फार गंभीर चाललेलं आहे अध्यक्ष महाराज.
एक गोष्ट कालपासनं या सभागृहात होते आहे, ती म्हणजे हनी ट्रॅप. कोणचा हनी ट्रॅप यांनी आणला मला समजतच नाही. आणि नानाभाऊने तर कुठला बॉम्बच आणला म्हणे. नानाभाऊ आलाच नाही आमच्यापर्यंत बॉम्ब. नानाभाऊ, असं एक कुठली घटना घडली असेल तर ती मांडली पाहिजे, पण माहोल असा क्रिएट होतोय, आजी माजी मंत्री आता सगळे एकमेकाकडे पाहून राहिले, कोण फसलाय हनी ट्रॅपमध्ये. कुठल्याही आजी माजी मंत्र्याच्या हनी ट्रॅपचं या ठिकाणी तक्रारही नाही, पुरावेही नाही, अशी घटनाही समोर आलेली नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.